बदलापूरमध्ये श्री संत वामनभाऊ आणि श्री संत भगवान बाबा यांचा संयुक्त पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त बदलापूरच्या शिरगाव परिसरात 3 दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवस शिरगाव परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कीर्तन, भजन, दिंडी प्रदक्षिणा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सर्वच समाज बांधवांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. या महोत्सवाला आमदार किसन कथोरे, शहरातील इतर लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनी देखील उपस्थिती लावली होती.
श्री संत वामनभाऊ भगवान बाबा सेवा प्रतिष्ठान बदलापूर आयोजित अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पाचवे अतिशय सुंदर, भव्य दिव्य आणि गोड पद्धतीचं हे 3 दिवसाचं आयोजन आपण केलेलं आहे. हे सगळं आयोजन करताना बदलापूरमधील आमचा सर्वच समाज बांधव तसेच बदलापूरमधील जे काही प्रॉपरचे गावकरी आहेत ते समाजबांधवसुद्धा मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहात आमच्या या कार्यक्रमात सहभागी असतात. खरा हा कार्यक्रम आमचा जरी असला तरी मी खऱ्या अर्थानं ह्या कार्यक्रमाचं श्रेय आपटेवाडी शिरगाव परिसरातील जे काही गावकरी आहेत मी त्यांना देतो, कारण ते प्रत्येक समाजबांधव आमच्या खांद्याला खांदे लावून इथं उभा राहत असतात. या कार्यक्रमामध्ये आम्हाला तोस्कर साहेब असतील, प्रफुलजी मोरे साहेब असतील, बाळा पाटील साहेब असतील, त्याच्यानंतर आमदार किसनजी कथोरे साहेब असतील, हे सर्वच मंडळी आज इथं आम्हाला येत असतात, कार्यक्रमाला मार्गदर्शन करत असतात आणि हा कार्यक्रम आम्ही त्यांच्या कानावर टाकून करत असतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.